Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण कल्पना चावला या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कल्पना चावला या भारताच्या पहिल्या महिला अंतराळवीर होत्या. त्यांचा जन्म 17 मार्च 1962 रोजी हरियाणा राज्यातील कर्नाल येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना आकाशातील तारे, चंद्र आणि अंतराळ याचे आकर्षण होते. त्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात स्थानिक शाळेतून केली आणि पुढे पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी त्यांनी अमेरिका गाठली. त्यांनी टेक्सास विद्यापीठातून एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स आणि नंतर PhD केली. त्यांच्या अथक परिश्रम आणि जिद्दीमुळे त्यांना नासामध्ये स्थान मिळाले. 1997 साली कल्पना चावला यांनी पहिला अंतराळ प्रवास केला. त्या स्पेस शटल कोलंबिया मिशन STS-87चा भाग होत्या. या मिशनमध्ये त्यांनी अंतराळात अनेक महत्त्वपूर्ण प्रयोग केले आणि एकूण 376 तास अंतराळात घालवले. 2003 साली त्यांना पुन्हा एकदा space shuttle Columbia mission STS-107 यासाठी निवडण्यात आले. या मिशनमध्ये त्यांनी विविध वैज्ञानिक प्रयोग केले, परंतु दुर्दैवाने 1 फेब्रुवारी 2003 रोजी पृथ्वीवर परतताना स्पेस शटल कोलंबिया दुर्घटनाग्रस्त झाले. या अपघातात कल्पना चावला आणि त्यांच्या 6 सहकाऱ्यांचा मृत्यू झाला. कल्पना चावला यांच्या कार्यामुळे भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिमान वाटतो. त्यांनी महिलांसाठी एक नवीन दिशा दाखवली आणि अंतराळ विज्ञानाच्या क्षेत्रात मार्गक्रमण केले. त्यांच्या जिद्दीने आणि समर्पणाने त्यांनी सिद्ध केले की स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम आणि धैर्य आवश्यक आहे. आजही कल्पना चावला या अनेक तरुण मुलींसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या स्मृतीसाठी शाळा, विद्यापीठे आणि संस्थांचे नामकरण करण्यात आले आहे. भारत शासनाने त्यांच्या सन्मानार्थ टपाल तिकिटे जारी केली आहेत. कल्पना चावला यांच्या जीवनाने आपल्याला शिकवले की आपण कोणतेही स्वप्न बघितले तरी ते पूर्ण करण्याची क्षमता आपल्यात आहे. त्यांच्या आदर्शावर चालत आपणही आपल्या स्वप्नांना पंख देऊया आणि देशाचे नाव उज्ज्वल करूया.